सरकार गडगडले. राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचे कितीही रवंथ केले तरी ते संपत नाहीत. या फुटीमागील सल काही गेल्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाहीये. त्या नाजूक जखमेवरील खपली निघत आहे आणि रक्त भळभळते, वेदना आपसून बाहेर पडतात. आता शिवसेनेचे कोकणातील शिलेदार भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली. यावेळी त्यांनी आतापर्यंत कधी न पुढे आलेला दावा केलाय. या फुटीमागे वहिनीचा हात असल्याचा बॉम्ब गोळा गोगावले यांनी टाकलाय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात. त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे eknath shinde यांना दिले पाहिजे होते, पण आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकतात. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणापैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचं म्हटलंय. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांना बसवलं जायचं, त्यांना उद्धव ठाकरे भेटत नसत, त्यामुळे आमदारांचे काम होत नसेल तर कार्यकर्त्यांचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता, पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे त्यांचं काम नाहीये. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत होती, उद्धव ठाकरेंमध्ये ती दिसत नाही. माझ्या वाढदिवसाला मी बाळासाहेबांना भेटायला गेलो होतो, तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आणि ती खुर्चीही मीच काढणार. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाहीये. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. पडद्यामागच्या पाठीमागून वहिनीचा हस्तक्षेप बराचसा होता. उद्धव ठाकरेंच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवर परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार असल्याचं आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायची पाहिजे, राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर मारलं तर अशी स्थिती होणार असं अनुभव सांगत गोगावले यांनी मन मोकळं केलं. आम्ही सत्ता eknath shinde यांच्या नेतृत्वात पुढे जात आहोत. आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आम्ही जपत आहोत. त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचे चिन्ह आम्हाला मिळालं आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा चान्स गमावला असा टोला गोगावले यांनी लगावलाय. भरत गोगावले यांच्या आरोपांना मुंबई महापालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय. टू the point, आता यांना साक्षात्मक होत असतील तर मला वाटत आहे की याचा पॉईंट चुकला आहे. जे पॉईंट छेदण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच अधोगतीत पोहोचण्याची लक्षणं त्यांची दिसत आहे असा टोला देखील त्यांनी लगावलाय. ज्या पत्नीने जशा पद्धतीने मा ज्या पद्धतीने घरात वागत होती, टिळा लावत होत्या, त्याप्रमाणेच वहिनी भूमिका बजावत आहेत. रश्मी वहिनी ठाकरे घराण्याची परंपरा संस्कार आहेत, तेच रश्मी वहिनी करत आहे.
ज्यांनी साहेब जेव्हा साहेब ओरडले तर ही लोक वहिनींना मध्यस्थी करायचे. आज तुम्ही ती मध्यस्थी राजकारणाला टू the point म्हणून काढत असतील तर याला म्हणतात बुद्धीची कीव करावी, बुद्धीची अधोगती बघावी असा टोलाही त्यांनी लगावलाय. आदित्य ठाकरेंनी मंत्री होऊ नये असं का वाटते? वयाच्या 14व्या वर्षापासून सिनेटच्या निवडणुका पक्ष वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत, त्यांच्यातील झलक बघून हीच लोक त्यांना मंत्री करायला म्हणत होते. आणि आता निष्ठावंत मधला बडगा कसा असतो किंवा बडग्यातील निष्ठावंत कसा असतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे, असा जिव्हारी लागणारा टोलाही किशोरी पेडणेकर यांनी लगावलाय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यातील जी भेट झाली ते एकदम कोणत्या टोकाला नेऊन चालणार नाही. त्यांच्या पक्षातील काही काम असू शकतो किंवा राज्यात देशात काय चाललंय याविषयी सुद्धा एक भेट बोलू शकते. जोपर्यंत त्यांच्याकडून अधिकृत कोणती माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणंही योग्य नाही, असंही पेडणेकर यांनी म्हटलंय. शिवसेनेत उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार गडगडले. राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचे कितीही रवथ केले तरी ते संपत नाहीत. या फुटीमागील सल काही गेल्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाहीये. त्या नाजूक जखमेवरील खपली निघत आहे आणि रक्त भळभळते, वेदना आपसून बाहेर पडतात. आता शिवसेनेचे कोकणातील शिलेदार भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली. यावेळी त्यांनी आतापर्यंत कधी न पुढे आलेला दावा केलाय. या फुटीमागे वहिनीचा हात असल्याचा बॉम्ब गोळा गोगावले यांनी टाकलाय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे eknath shinde यांना दिले पाहिजे होते, पण आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकतात. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणापैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचं म्हटलंय. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांना बसवलं जायचं, त्यांना उद्धव ठाकरे भेटत नसत, त्यामुळे आमदारांचे काम होत नसेल तर कार्यकर्त्यांचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता, पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे त्यांचं काम नाहीये. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत होती, उद्धव ठाकरेंमध्ये ती दिसत नाही. माझ्या वाढदिवसाला मी बाळासाहेबांना भेटायला गेलो होतो, तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आणि ती खुर्चीही मीच काढणार. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाहीये. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. पडद्यामागच्या पाठीमागून वहिनीचा हस्तक्षेप बराचसा होता. उद्धव ठाकरेंच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवर परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार असल्याचं आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायची पाहिजे, राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर मारलं तर अशी स्थिती होणार असं अनुभव सांगत गोगावले यांनी मन मोकळं केलं. आम्ही सत्ता eknath shinde यांच्या नेतृत्वात पुढे जात आहोत. आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आम्ही जपत आहोत. त्या त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह आम्हाला मिळालं आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा चान्स गमावला, असा टोला गोगावले यांनी लगावलाय. भरत गोगावले यांच्या आरोपांना मुंबई महापालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय. टू the point आता यांना साक्षात्मक होत असतील तर मला वाटत आहे की याचा पॉईंट चुकला आहे. जे पॉईंट छेदण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच अधोगतीत पोहोचण्याची लक्षणं त्यांची दिसत आहे, असा टोला देखील त्यांनी लगावलाय. ज्या पत्नीने अशा पद्धतीने मा ज्या पद्धतीने घरात वागत होती, टिळा लावत होत्या, त्याप्रमाणेच वहिनी भूमिका बजावत आहेत. रश्मी वहिनी ठाकरे घराण्याची परंपरा संस्कार आहेत, तेच रश्मी वहिनी करत आहे. ज्यांनी साहेब जेव्हा साहेब ओरडले तर ही लोक वहिनींना मध्यस्थी करायचे. आज तुम्ही ती मध्यस्थी राजकारणाला टू the point म्हणून काढत असतील तर याला म्हणतात बुद्धीची कीव करावी, बुद्धीची अधोगती बघावी, असा टोलाही त्यांनी लगावलाय. आदित्य ठाकरेंनी मंत्री होऊ नये असं का वाटते? वयाच्या 14व्या वर्षापासून सिनेटच्या निवडणुका पक्ष वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत त्यांच्यातील झलक बघून हीच लोक त्यांना मंत्री करायला म्हणत होते. आणि आता निष्ठावंत मधला बडगा कसा असतो किंवा बडग्यातील निष्ठावंत कसा असतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे, असा जिव्हारी लागणारा टोलाही किशोरी पेडणेकर यांनी लगावलाय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यातील जी भेट झाली ते एकदम कोणत्या टोकाला नेऊन चालणार नाही. त्यांच्या पक्षातील काही काम असू शकतो किंवा राज्यात देशात काय चाललंय याविषयी सुद्धा एक भेट बोलू शकते. जोपर्यंत त्यांच्याकडून अधिकृत कोणती माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणंही योग्य नाही, असंही पेडणेकर यांनी म्हटलंय. शिवसेनेत उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार गडगडले. राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचे कितीही रवथ केले तरी ते संपत नाहीत. या फुटीमागील सल काही गेल्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाहीये. त्या नाजूक जखमेवरील खपली निघत आहे आणि रक्त भळभळते, वेदना आपसून बाहेर पडतात. आता शिवसेनेचे कोकणातील शिलेदार भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली. यावेळी त्यांनी आतापर्यंत कधी न पुढे आलेला दावा केलाय. या फुटीमागे वहिनीचा हात असल्याचा बॉम्ब गोळा गोगावले यांनी टाकलाय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे eknath shinde यांना दिले पाहिजे होते, पण आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकतात. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणापैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचं म्हटलंय. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांना बसवलं जायचं, त्यांना उद्धव ठाकरे भेटत नसत, त्यामुळे आमदारांचे काम होत नसेल तर कार्यकर्त्यांचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता.
पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे त्यांचं काम नाहीये. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत होती, उद्धव ठाकरेंमध्ये ती दिसत नाही. माझ्या वाढदिवसाला मी बाळासाहेबांना भेटायला गेलो होतो, तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आणि ती खुर्चीही मीच काढणार. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाहीये. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. पडद्यामागच्या पाठीमागून वहिनीचा हस्तक्षेप बराचसा होता. उद्धव ठाकरेंच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवर परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार असल्याचं आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायची पाहिजे, राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर मारलं तर अशी स्थिती होणार, असं अनुभव सांगत गोगावले यांनी मन मोकळं केलं. आम्ही सत्ता eknath shinde यांच्या नेतृत्वात पुढे जात आहोत. आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आम्ही जपत आहोत. त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचे चिन्ह आम्हाला मिळालं आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा चान्स गमावला, असा टोला गोगावले यांनी लगावलाय. भरत गोगावले यांच्या आरोपांना मुंबई महापालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय. टू the point आता यांना साक्षात्मक होत असतील तर मला वाटत आहे की याचा पॉईंट चुकला आहे. जे पॉईंट छेदण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच अधोगतीत पोहोचण्याची लक्षणं त्यांची दिसत आहे, असा टोला देखील त्यांनी लगावलाय. ज्या पत्नीने जशा पद्धतीने मा ज्या पद्धतीने घरात वागत होती, टिळा लावत होत्या, त्याप्रमाणेच वहिनी भूमिका बजावत आहेत. रश्मी वहिनी ठाकरे घराण्याची परंपरा संस्कार आहे, तेच रश्मी वहिनी करत आहे. ज्यांनी साहेब जेव्हा साहेब ओरडले तर ही लोक वहिनींना मध्यस्थी करायचे. आज तुम्ही ती मध्यस्थी राजकारणाला टू the point म्हणून काढत असतील तर याला म्हणतात बुद्धीची कीव करावी, बुद्धीची अधोगती बघावी, असा टोलाही त्यांनी लगावलाय. आदित्य ठाकरेंनी मंत्री होऊ नये असं का वाटते? वयाच्या 14व्या वर्षापासून सिनेटच्या निवडणुका पक्ष वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत, त्यांच्यातील झलक बघून हीच लोक त्यांना मंत्री करायला म्हणत होते. आणि आता निष्ठावंत मधला बडगा कसा असतो किंवा बडग्यातील निष्ठावंत कसा असतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे, असा जिव्हारी लागणारा टोलाही किशोरी पेडणेकर यांनी लगावलाय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यातील जी भेट झाली ते एकदम कोणत्या टोकाला नेऊन चालणार नाही. त्यांच्या पक्षातील काही काम असू शकतो किंवा राज्यात देशात काय चाललंय याविषयी सुद्धा एक भेट बोलू शकते. जोपर्यंत त्यांच्याकडून अधिकृत कोणती माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणंही योग्य नाही, असंही पेडणेकर यांनी म्हटलंय. शिवसेनेत उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार गडगडले. राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचे कितीही रवथ केले तरी ते संपत नाहीत. या फुटीमागील सल काही गेल्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाहीये. त्या नाजूक जखमेवरील खपली निघत आहे आणि रक्त भळभळते, वेदना आपसून बाहेर पडतात. आता शिवसेनेचे कोकणातील शिलेदार भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली.
यावेळी त्यांनी आतापर्यंत कधी न पुढे आलेला दावा केलाय. या फुटीमागे वहिनीचा हात असल्याचा बॉम्ब गोळा गोगावले यांनी टाकलाय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे eknath shinde यांना दिले पाहिजे होते, पण आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकतात. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणापैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचं म्हटलंय. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांना बसवलं जायचं, त्यांना उद्धव ठाकरे भेटत नसत, त्यामुळे आमदारांचे काम होत नसेल तर कार्यकर्त्यांचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता, पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे त्यांचं काम नाहीये. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत होती, उद्धव ठाकरेंमध्ये ती दिसत नाही. माझ्या वाढदिवसाला मी बाळासाहेबांना भेटायला गेलो होतो, तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आणि ती खुर्चीही मीच काढणार. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाहीये. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. पडद्यामागच्या पाठीमागून वहिनीचा हस्तक्षेप बराचसा होता. उद्धव ठाकरेंच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवर परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार असल्याचं आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायची पाहिजे, राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर मारलं तर अशी स्थिती होणार असं अनुभव सांगत गोगावले यांनी मन मोकळं केलंय. आम्ही सत्ता eknath shinde यांच्या नेतृत्वात पुढे जात आहोत. आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आम्ही जपत आहोत. त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचे चिन्ह आम्हाला मिळालं आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा चान्स गमावला असा टोला गोगावले यांनी लगावलाय. भरत गोगावले यांच्या आरोपांना मुंबई महापालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय. टू the point आता यांना साक्षात्मक होत असतील तर मला वाटत आहे की याचा पॉईंट चुकला आहे. जे पॉईंट छेदण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच अधोगतीत पोहोचण्याची लक्षणं त्यांची दिसत आहे असा टोला देखील त्यांनी लगावलाय. ज्या पत्नीने जशा पद्धतीने मा ज्या पद्धतीने घरात वागत होती, टिळा लावत होत्या, त्याप्रमाणेच वहिनी भूमिका बजावत आहेत. रश्मी वहिनी ठाकरे घराण्याची परंपरा संस्कार आहेत, तेच रश्मी वहिनी करत आहे. ज्यांनी साहेब जेव्हा साहेब ओरडले तर ही लोक वहिनींना मध्यस्थी करायचे. आज तुम्ही ती मध्यस्थी राजकारणाला टू the point म्हणून काढत असतील तर याला म्हणतात बुद्धीची कीव करावी, बुद्धीची अधोगती बघावी असा टोलाही त्यांनी लगावलाय. आदित्य ठाकरेंनी मंत्री होऊ नये असं का वाटते? वयाच्या 14व्या वर्षापासून सिनेटच्या निवडणुका पक्ष वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत त्यांच्यातील झलक बघून हीच लोक त्यांना मंत्री करायला म्हणत होते. आणि आता निष्ठावंत मधला बडगा कसा असतो किंवा बडग्यातील निष्ठावंत कसा असतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे.
असा जिव्हारी लागणारा टोलाही किशोरी पेडणेकर यांनी लगावलाय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यातील जी भेट झाली ते एकदम कोणत्या टोकाला नेऊन चालणार नाही. त्यांच्या पक्षातील काही काम असू शकतो किंवा राज्यात देशात काय चाललंय याविषयी सुद्धा एक भेट बोलू शकते. जोपर्यंत त्यांच्याकडून अधिकृत कोणती माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणंही योग्य नाही, असंही पेडणेकर यांनी म्हटलंय. शिवसेनेत उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार गडगडले. राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचे कितीही रवथ केले तरी ते संपत नाहीत. या फुटीमागील सल काही गेल्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाहीये. त्या नाजूक जखमेवरील खपली निघत आहे आणि रक्त भळभळते, वेदना आपसून बाहेर पडतात. आता शिवसेनेचे कोकणातील शिलेदार भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली. यावेळी त्यांनी आतापर्यंत कधी न पुढे आलेला दावा केलाय. या फुटीमागे वहिनीचा हात असल्याचा बॉम्ब गोळा गोगावले यांनी टाकलाय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे eknath shinde यांना दिले पाहिजे होते, पण आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकतात. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणापैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचं म्हटलंय. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांना बसवलं जायचं, त्यांना उद्धव ठाकरे भेटत नसत, त्यामुळे आमदारांचे काम होत नसेल तर कार्यकर्त्यांचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता, पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे त्यांचं काम नाहीये. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत होती, उद्धव ठाकरेंमध्ये ती दिसत नाही. माझ्या वाढदिवसाला मी बाळासाहेबांना भेटायला गेलो होतो, तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आणि ती खुर्चीही मीच काढणार. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाहीये. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे विचार करायला पाहिजे. पडद्यामागच्या पाठीमागून वहिनीचा हस्तक्षेप बराचसा होता. उद्धव ठाकरेंच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवर परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार असल्याचं आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायची पाहिजे, राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर मारलं तर अशी स्थिती होणार असं अनुभव सांगत गोगावले यांनी मन मोकळं केलंय. आम्ही सत्ता eknath shinde यांच्या नेतृत्वात पुढे जात आहोत. आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आम्ही जपत आहोत. त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह आम्हाला मिळालं आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा चान्स गमावला असा टोला गोगावले यांनी लगावलाय. भरत गोगावले यांच्या आरोपांना मुंबई महापालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय.
टू the point आता यांना साक्षात्मक होत असतील तर मला वाटत आहे की याचा पॉईंट चुकला आहे. जे पॉईंट छेदण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच अधोगतीत पोहोचण्याची लक्षणं त्यांची दिसत आहे, असा टोला देखील त्यांनी लगावलाय. ज्या पत्नीने अशा पद्धतीने मा ज्या पद्धतीने घरात वागत होती, टिळा लावत होत्या, त्याप्रमाणेच वहिनी भूमिका बजावत आहेत. रश्मी वहिनी ठाकरे घराण्याची परंपरा संस्कार आहेत, तेच रश्मी वहिनी करत आहे. ज्यांनी साहेब जेव्हा साहेब ओरडले तर ही लोक वहिनींना मध्यस्थी करायचे. आज तुम्ही ती मध्यस्थी राजकारणाला टू the point म्हणून काढत असतील तर याला म्हणतात बुद्धीची कीव करावी, बुद्धीची अधोगती बघावी, असा टोलाही त्यांनी लगावलाय. आदित्य ठाकरेंनी मंत्री होऊ नये असं का वाटते? वयाच्या 14व्या वर्षापासून सिनेटच्या निवडणुका पक्ष वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत, त्यांच्यातील झलक बघून हीच लोक त्यांना मंत्री करायला म्हणत होते. आणि आता निष्ठावंत मधला बडगा कसा असतो किंवा बडग्यातील निष्ठावंत कसा असतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे, असा जिव्हारी लागणारा टोलाही किशोरी पेडणेकर यांनी लगावलाय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यातील जी भेट झाली ते एकदम कोणत्या टोकाला नेऊन चालणार नाही. त्यांच्या पक्षातील काही काम असू शकतो किंवा राज्यात देशात काय चाललंय याविषयी सुद्धा एक भेट बोलू शकते. जोपर्यंत त्यांच्याकडून अधिकृत कोणती माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणंही योग्य नाही, असंही पेडणेकर यांनी म्हटलंय. शिवसेनेत उभ्या फुटीनंतर महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकार गडगडले. राज्यात राजकीय भूकंप झाला. शिवसेनेत उभी फूट हा आजही ताजा इतिहास म्हणावा लागेल. या फुटीचे कितीही रवत केले तरी ते संपत नाहीत. या फुटीमागील सल काही गेल्या शिवसैनिकांच्या मनातून जात नाहीये. त्या नाजूक जखमेवरील खपली निघत आहे आणि रक्त भळभळते, वेदना आपसून बाहेर पडतात. आता शिवसेनेचे कोकणातील शिलेदार भरतशेठ गोगावले यांनी या फुटीच्या कारणाची पुन्हा एकदा उजळणी केली. यावेळी त्यांनी आतापर्यंत कधी न पुढे आलेला दावा केलाय. या फुटीमागे वहिनीचा हात असल्याचा बॉम्ब गोळा गोगावले यांनी टाकलाय. आम्ही शिवसेनेमधून बाहेर पडायला अनेक कारण आहेत, पण उद्धव ठाकरे हे आपल्या पत्नीचं खूप ऐकतात, त्यामुळे त्यांनी महाविकास आघाडीची सत्ता असताना मुख्यमंत्रीपद हे eknath shinde यांना दिले पाहिजे होते, पण आदित्य ठाकरे यांना कॅबिनेट मंत्रीपद द्यायला नको होतं. पक्षातील लोकांना संधी दिली पाहिजे होती, पण उद्धव ठाकरे बाईचं ऐकतात. रश्मी ठाकरे यांचं नाव न घेता भरत गोगावले यांनी फुटीमागील अनेक कारणापैकी रश्मी ठाकरे पण एक कारण असल्याचं म्हटलंय. आमदार कार्यकर्त्यांसह त्यांना भेटायला जातो तेव्हा त्यांना बसवलं जायचं, त्यांना उद्धव ठाकरे भेटत नसत, त्यामुळे आमदारांचे काम होत नसेल तर कार्यकर्त्यांचे कोण ऐकतो असा तक्रारीचा सूर उमटत होता, पण ती तक्रार कोणी दूर केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. बाळासाहेबांप्रमाणे उद्धव ठाकरे त्यांचं काम नाहीये. बाळासाहेबांच्या कामाची पद्धत आम्हाला आवडत होती, उद्धव ठाकरेंमध्ये ती दिसत नाही. माझ्या वाढदिवसाला मी बाळासाहेबांना भेटायला गेलो होतो तेव्हा बाळासाहेब बोलले, खाली बसायचं नाही, तुला खुर्ची मी देणार आणि ती खुर्चीही मीच काढणार. बाळासाहेब गेल्यानंतरचा कारभार आम्हाला आवडला नाहीये. महिलांचा कुठपर्यंत हस्तक्षेप घ्यायला पाहिजे विचार करायला पाहिजे. पडद्यामागच्या पाठीमागून वहिनीचा हस्तक्षेप बराचसा होता.
उद्धव ठाकरेंच्या मनात अनेक गोष्टी असायच्या, मात्र नंतर बदल व्हायचा. आम्ही मातोश्रीवर परत आल्यानंतर कार्यकर्त्यांना कसं वाटणार असल्याचं आमदारांना एंट्री नाही. आता ज्या एंट्री आहेत ती राहायची पाहिजे, राहायला पाहिजे. संघटनेसाठी काम करणाऱ्या माणसाला फाट्यावर मारलं तर अशी स्थिती होणार, असं अनुभव सांगत गोगावले यांनी मन मोकळं केलं. आम्ही सत्ता eknath shinde यांच्या नेतृत्वात पुढे जात आहोत. आम्ही कायम त्यांच्यासोबत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा आम्ही जपत आहोत. त्यामुळे पक्षाचं नाव आणि पक्षाचे चिन्ह आम्हाला मिळालं आहे. दोन्ही ठाकरे एकत्र येणार होते, पण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत जाण्याचा चान्स गमावला, असा टोला गोगावले यांनी लगावलाय. भरत गोगावले यांच्या आरोपांना मुंबई महापालिकेचे माजी महापौर किशोरी पेडणेकरांनी उत्तर दिलंय. टू the point आता यांना साक्षात्मक होत असतील तर मला वाटत आहे की याचा पॉईंट चुकला आहे. जे पॉईंट छेदण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणजेच अधोगतीत पोहोचण्याची लक्षणं त्यांची दिसत आहे, असा टोला देखील त्यांनी लगावलाय. ज्या पत्नीने जशा पद्धतीने मा ज्या पद्धतीने घरात वागत होती, टिळा लावत होत्या, त्याप्रमाणेच वहिनी भूमिका बजावत आहेत. रश्मी वहिनी ठाकरे घराण्याची परंपरा संस्कार आहेत, तेच रश्मी वहिनी करत आहे. ज्यांनी साहेब जेव्हा साहेब ओरडले तर ही लोक वहिनींना मध्यस्थी करायचे. आज तुम्ही ती मध्यस्थी राजकारणाला टू the point म्हणून काढत असतील तर याला म्हणतात बुद्धीची कीव करावी, बुद्धीची अधोगती बघावी, असा टोलाही त्यांनी लगावलाय. आदित्य ठाकरेंनी मंत्री होऊ नये असं का वाटते? वयाच्या 14व्या वर्षापासून सिनेटच्या निवडणुका पक्ष वाढवण्यासाठी घेतलेली मेहनत, त्यांच्यातील झलक बघून हीच लोक त्यांना मंत्री करायला म्हणत होते. आणि आता निष्ठावंत मधला बडगा कसा असतो किंवा बडग्यातील निष्ठावंत कसा असतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे, असा जिव्हारी लागणारा टोलाही किशोरी पेडणेकर यांनी लगावलाय. मुख्यमंत्री आणि राज ठाकरे यांच्यातील जी भेट झाली ते एकदम कोणत्या टोकाला नेऊन चालणार नाही. त्यांच्या पक्षातील काही काम असू शकतो किंवा राज्यात देशात काय चाललंय याविषयी सुद्धा एक भेट बोलू शकते. जोपर्यंत त्यांच्याकडून अधिकृत कोणती माहिती मिळत नाही तोपर्यंत त्यावर भाष्य करणंही योग्य नाही, असंही पेडणेकर.